सर्वसामान्य जनतेचे परखड न्यूज चॅनल जनकल्याण न्यूजला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. खटाव तालुक्यातील प्रयोगशील व्यक्तिमत्व म्हणून ख्याती असणारे, मनामध्ये नवनवरुचीचा ध्यास असणारे, समाजभिमुख असे ज्ञानाचा वसा असणारे प्राथमिक शिक्षक श्री नाथा खरमाटे यांच्या प्रयत्नातून तयार झालेल्या आमराईस भेटीचा योग आला.
इकडं पार लय लागला
शिक्षण क्षेत्रात काम करत असताना शेतीमध्ये सतत विविध प्रयोग करण्याचा जणू त्यांचा छंदच आहे. आज कायम दुष्काळी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या एनकुळ गावात खडकाळ जमिनीवर त्यांनी साशे केशर आंबा, सीताफळ, सफरचंद, रामेळी, काजू, पेरी, डाळिंब इत्यादी अनेक वनस्पती लावून कमी पाण्यामध्ये ठिबकचा वापर करून ही फळझाडे सेंद्रिय पद्धतीने फुलवले. त्यातून मोठ्या प्रमाणावर त्यांना आर्थिक सुद्धा उपयोग होत आहे. यातून गावातील अनेक तरुणांना त्यानिमित्ताने रोजगार उपलब्ध करून दिला आहे. शिक्षण हे केवळ नोकरीसाठी न घेता शिक्षणाचा उपयोग शेतीमध्ये केला तर शेतीचे रुपडे पालू शकते, हे त्यांनी प्रत्यक्ष अंमलात आणून दाखवले.
बागाची वैशिष्ट्य म्हणजे आपलं हाताने खाणं कमरावरती लय झाडं वाढून द्यायची
प्राथमिक शिक्षक म्हणून काम करत असताना त्यांनी कधी आपल्या सेवेला दुय्यम मानले नाही. तापोळ्यासारख्या दुर्गम भागातून नोकरीचा शुभारंभ करताना अतिशय प्रतिकूल परिस्थितीत दुर्गम भागात अतिशय स्तुत्य असा उपक्रम त्यांनी राबवून शिक्षण क्षेत्राला एक वेगळी ओळख निर्माण करून दिली आहे.
रोड पण सुधारला ना आता.
सातारा जिल्हा क्रीडा विभागात जिल्हा अध्यक्ष तसेच जिल्हा, राज्य, देश पातळीवर उत्कृष्ट मार्गदर्शक म्हणून काम करतात.
ओके.
सध्या ते जिल्हा परिषद येरम येरमलवाडी येथे मुख्याध्यापक म्हणून काम करीत आहेत. अशा अष्टपैलू शिक्षकाला आज भेटण्याचा जो योग आला त्या निमित्तानं दोन शब्द. जनकल्याण न्यूजचे प्रतिनिधी श्री जे के काळे यांनी त्यांची घेतलेली सविस्तर मुलाखत.
सर, मला सांगा, हे आपलं एक क्षेत्र किती आहे?
हे स सर्व क्षेत्र दीड एकराच्या आसपास आहे.
अं, किती वर्ष झालं आपण आंब्याची बाग घेतली ती?
सात वर्ष झालं.
अं, एकूण किती अं, झाडं आहेत आपल्या ह्याच्यात?
अं, दीड एकरामध्ये एक स- पा पाचशे साडेपाचशे झाडं लावली.
आत्तापर्यंत आपल्याला या ह्या ह्या झाडांच्या माध्यमातून काय फायदा झाला आणि अ, इथून पुढच्या पुढील शे- शेतकऱ्यांना किंवा पुढील तर तरुणांना आपण काय संदेश द्याल, जरा थोडा सांगा.
आंबा शेतीमुळे थोडंसं अं, खूप आनंद होतोय, कारण अं, शेतीमध्ये मन रमतं आणि सर्व आपले जे मित्रमंडळी आहेत ते सर्वजण येऊन भेट देतात आणि अं, मनसोक्त असा आंबा खायला मिळते. आणि एक झाड आपल्याजवळ असल्यानंतर झाडाचं एक वेगळं पण असते. झाडावरती प्रेम करणं हे आमच्या सगळ्यांचं एक ब- ध्येय आहे. त्यामुळे आम्ही झाडं लावली आणि त्या झाडापासून आता निश्चित आपल्याला फायदा व्हायला लागलेला आहे.
नोकरीच्या मागे न लागण्यापेक्षा.
हां, आपण नंतर इथं चालू.
आत आत्तापर्यंत आपण अ, किती वेळा ही बाग धरलेली आहे?
हे तिसरं वर्ष आहे आणि आपली बाग लावल्यानंतर आमच्या सर्व मित्रमंडळींनी जवळपास साडेचार पाच हजार झाडं आपल्या एनकुळमध्ये लागण झालेली आहे आणि सर्वजण खुश आहे.
मग हां.
म्हणजे एक एनकुळा एक वेगळी दिशा मिळाली. वृक्षारोपण हा अ, विषय सगळ्यांच्या मनामध्ये आता पूर्णपणे आहे आणि प्रत्येकाच्या घरी झाड आहे, त्याचा आम्हाला मनस्वी आनंद आहे. बा आम्ही भाऊ दोघांनी आम्ही ही शेती पहिल्यांदा केली आणि सुरुवात केली.
हं, हं, हं.
आता पूर्ण गावामध्ये प्रत्येकाकडे ती झाडे आहेत.
साधारणपणे एवढ्या क्षेत्रामध्ये आपल्याला अ, किती अंदाजे रक्कम मिळू शकते अंदाजे आपले?
कमीत कमी दोन लाख, जास्तीत जास्त जेवढे फळं येतील, पिकतील तेवढं चांगलं. अं, झाडाला भरपूर फळं जर आली तर सहा सात लाखापर्यंत उत्पन्न द्यायला काही हरकत नाही. पण कमी
यासाठी आपण मग मशागत किंवा अ, औषध उपचार, पाणी कशा पद्धतीने देता, काय करता?
औषधोपचार आहेत, आपण बऱ्यापैकी शेती करतोय आणि अं, ज्या वेळेला अं, रोग वगैरे येत आहेत त्यावेळेला थोडीशी फवारणी करावी लागते. ढगाळ वातावरण झालं किंवा बाकीचे काही रोग आले तर त्याला अं, फवारणी करायला लागते, अन्यथा फवारणी वगैरे जास्त केली जात नाही.
म- म्हणजे आपण सगळे ही जे आंब्याची वर- झाडे आहेत आत्ता सध्या जे आंबे आता आपल्याकडे उपलब्ध झालेले आहेत ते सगळे नैसर्गिकरित्या आहेत, त्याला कोणत्या प्रकारचं अ, इतर खत दिलं जात नाही का?
आणि हं. हां हां, शेणखत आणि अं, बाकीचे खत त्याला दिली जाते.
म्हणजे सेंद्रिय खताच्या माध्यमातून सगळं करता आहे तुम्ही.
हो हो.
अतिशय छान गोष्ट आहे. तुम्ही इथून पुढच्या शेतकऱ्यांना किंवा नवयुवकांना अ, काय संदेश देऊ इच्छिता या माध्यमातून?
निश्चितपणानं जर आपण चांगल्या पद्धतीनं झाडं लावली तर वृक्ष हेच आपले मित्र आहेत, सखे सोबती आहेत. आणि जर अशा पद्धतीनं जर तुम्ही अं, वृक्ष लागवड केली तर निश्चितपणानं त्यांच्यापासून आपल्याला अं, निश्चित फायदा होईल आणि अं, आपलं कुटुंब किंवा त्याचा दर्जा उंचवण्याचं काम निश्चितपणानं होईल. आणि अं, शेतीची मशागत तर आपण चांगल्या पद्धतीनं करतोय, पण एक सामाजिक कार्य म्हणून किंवा समाजामध्ये अं, जर आपल्याला चांगलं काम करायचं असेल तर वृक्षारोपण करणं हे अतिशय काळाची गरज आहे आणि ते सगळ्यांनी करावं. आपल्याला स्वतःच्या एक मित्र असावा, सखा असावा, सोबती असावा, अशा पद्धतीनं जर आपण अशा वृक्षारोपण केलं तर निश्चितपणाने समाजाचा फायदा होईल आणि आपल्या देशाचा सुद्धा निश्चितपणानं फायदा होईल.